WARANA NEWS Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
उन्हाळ्यात हुमणी, पावसाळ्यात पूर आणि आता उसावर लोकरी माव्याचा प्रादुर्भाव वाढू लागल्याने शेतकरी चिंताग्रस्त बनला आहे. खतांचा मिरगी डोस टाकलेल्या को ८६०३२ जातीच्या उसावरच लोकरी माव्याचा प्रादुर्भाव अधिक दिसून येत आहे. पावसामुळे ऊस पडल्याने आणि उसाची उंची वाढल्याने कीटकनाशक फवारणी करणे शक्य होत नाही. वेळेत फवारणी झाली नाही तर माव्याचा प्रादुर्भाव वाढून ऊस उत्पादनात घट येण्याची भीती आहे. यंदा जोरदार पावसामुळे नदीला पूर आल्याने नदीकाठच्या ऊसाची रया निघून गेली आहे. पुराच्या तडाख्यातून वाचलेल्या को ८६०३२ उसावर लोकरी माव्याचा प्रादुर्भाव झपाट्याने वाढत आहे. साखर उतारा चांगला आणि चांगले उत्पादन मिळणारे को ८६०३२ उसाची जात असल्याने बहुतांशी शेतकऱ्यांचा कल या उसाकडे आहे. प्रत्येक वर्षी माव्याचा प्रादुर्भाव होतो, परंतु यावर्षी उसावर मावा झपाट्याने पसरत आहे. त्यामुळे जैविक पद्धतीचा वापर करावा असा सल्ला येथील शेतकऱ्यांनी दिला.
भारत आनंदा बच्चे, राहणार बच्चे सावर्डे, तालुका पन्हाळा, जिल्हा कोल्हापूर. सध्या उष्ण दमट हवामुळे ऊसावर पांढऱ्या लोकरी माव्याचा प्रसार झपाट्यानं वाढत आहे. लोकरी माव्याचे कीटक ऊसाच्या पाण्यातील शर्करा शोधून देतात, त्यामुळे ऊसाची वाढ खुंटते व नुकसान होऊन उत्पादन घटते. त्याचा आर्थिक फटका शेतकऱ्यांना बसतो. त्यामुळे कीटकनाशकाची शेतकऱ्यांनी फवारणी करावी व जैविक पद्धतीचा वापर करावा.
लोकरी मावा उसाच्या पानातील अन्नद्रव्य शोषून घेत असल्याने उसाचे उत्पादन घटणार आहे. उसाची उंची वाढल्याने आणि ऊस कोलमडल्यामुळे कीटकनाशकाची फवारणी करणे शक्य होत नाही. उसाला मिरगी डोस टाकल्यामुळे मावा वाढत आहे. वातावरणाच्या बदलाचा सुद्धा परिणाम होत आहे. त्यामुळे उसाला खतांचा मिरगी डोस टाकताना नत्राचा डोस प्रमाणात टाकल्याने लोकरी माव्याचे प्रमाण वाढणार नाही, असं कृषी सहाय्यक माधुरी पाटील यांनी सांगितले.
सध्या ऊस पिकामध्ये लोकरी माव्याचा प्रादुर्भाव जास्त दिसून येत आहे. जे शेतकरी ऊसासाठी नत्रयुक्त खताचा म्हणजे युरियाचा जास्त वापर करतात, त्या पिकावरती जास्त करून लोकरी माव्याचा प्रादुर्भाव होत असतोय. यासाठी कोणतंही कीटकनाशक फवारता येत नाही, कारण ऊस मोठा असतो आणि मावा खालच्या बाजूला, पानाच्या खालच्या बाजूला असतो, त्यामुळं फवारणी करता येत नाही. आणि लोकरी मावा जेव्हा तयार होतो तेव्हा 30 ते 35% ज्यावेळी तयार होतो त्यावेळी निसर्गातच त्याला लोकरी माव्याला खाणारी मित्र कीटक तयार होत असतात. शेतकऱ्यांनी ते निरीक्षण करावं आणि जर गरज असेल कीटकनाशक फवारणीची तर मिथेल डिमेटिन नावाचं जे कीटकनाशक आहे ते 10 लिटरच्या पंपाला 18 ml याप्रमाणे फवारणी करावी.
WARANA NEWSसाठी सुषमा निकम, सातवे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.